नमस्कार. पितृपक्षात 2 मिनिटाच्या या सेवा कराव्यात. प्रखर पितृदोष याने कमी होतो. पितरांना कोणता नैवेद्य दाखवावा, कोणता उपाय सेवा कोणते करावेत ते सांगते. जन्माला येतो तेव्हा ऋणसोबत घेऊन येतो, म्हणून आपल्याला पितृपक्षामध्ये पितरांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. पितरांची सेवा आपल्याकडनं झालीच पाहिजे. पितरांची सेवा सगळेजण करू शकता. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करावं, पंचमहायज्ञ करावा. ज्या घरात पंचमहायज्ञ केला जातो त्या घरामध्ये नारायण नागबळी करायची गरज पडत नाही. रोज दीपदान करावं, सूर्याला अर्घ्य द्यावं, पितृस्तुती स्तोत्राचं आवर्जून पठण करावं. रोज शक्य असेल तर पितरांना दहीभाताचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य गच्चीवर, छतावर दुपारी 12 वाजता आवर्जून ठेवावा. मासिक धर्म सूतक वेटाळ असेल तर त्या काळात तुम्ही सेवा करू शकत नाही. या सेवा सांगितलेल्या आहे. सर्व सेवा करणं आपल्याला शक्य होत नाही, म्हणून यापैकी कोणतीही एक सेवा तुम्ही रोज केली तरीही चालतं.